इतर फळांप्रमाणेच कवठ हे फळ खूपच आरोग्यदायी आहे, पण ते खाणं इतर फळांएवढं सोपं नाही. बाकीची फळं कापली की ती लगेच खाता येतात किंवा काही फळांना तर कापण्याचीही गरज पडत नाही. पण कवठ मात्र फोडावं लागतं, त्यात गूळ टाकावं लागतं आणि मग ते खावं लागतं. त्यामुळे बरेच जण कवठ खाणंच टाळतात. पण असं करू नका, कारण कवठ खाण्याचे शरीराला खूप फायदे होतात. त्यामुळे पिकलेल्या कवठाची चटणी कशी बनवावी ते आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता आपण कवठ या फळाची चटणी करणार आहोत. या कवठ या फळाची चटणी आंबट गोड अशी होते. यासाठी लागणारे साहित्य मी इथे काढून घेतलेले आहे. यासाठी गूळ, लसूण, तिखट, मीठ, हळद आणि जिरे किंवा जिरे पूड पण वापरू शकता. हा एक कवठ आहे, याला मी भाजून घेतला आहे. आता याला आपण फोडूया. आपण फोडून घेतलेला आहे आणि याच्यावर जर काही दशा वगैरे असेल तर हे काढून घ्यायचं. काढून झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये टाकूया. याच्या बिया काढल्या नाही तरी चालेल किंवा तुम्ही काढू पण शकता. तर यात लसूण, गूळ आणि हे जे आपण काढलेलं साहित्य आहे हे सगळं मिक्स करायचं आहे. 2 चम्मच एवढं पाणी मिक्स करायचं आणि आता हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ही जी चटणी काढलेली आहे याला आपण जर जास्त दिवस स्टोअर करून ठेवायचं आहे तर याला आपण थोडं गरम करून घ्यायचं आहे. गरम तेवढ्या वेळपर्यंत करायचं आहे जितक्या वेळ गूळ विरघळत नाही. गूळ विरघळला की गॅस बंद करून घ्यायचा. थोडंसं परतून परतून घ्यायची आहे चटणी. सुरुवातीला कवठ जो मी भाजून घेतलेला आहे, तुम्ही भाजून नाही घेतलं तरी चालेल. आता हा आपला गूळ विरघळायला लागला आहे, म्हणजे आपली चटणी ही गरम झालेली आहे. छान असा कलर आलेला आहे. अगदी सोपी अशी चटणी आहे कवठाची. कवठाची चटणी ही आठवडाभर स्टोअर करून ठेवायसाठी आपल्याला कवठही भाजून घेणे आवश्यक आहे आणि त्याला असं गरम करून चटणीला गरम करून घेणे पण आवश्यक आहे. ही आपली कवठाची चटणी तयार झालेली आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी चटणी आहे आणि विदर्भामध्ये स्पेशली कवठाची चटणी ही महालक्ष्मी जेवणमध्ये वगैरे वापरल्या जाते. तुम्ही देखील ही चटणी एकदा नक्की ट्राय करा.
तर घरी सहज उपलब्ध असलेल्या साहित्यापासून कवठाची चटणी बनवून तयार होते. एक कवठ आणि रोजचे मसाले म्हणजे तिखट, हळद, जिरे, मीठ, गूळ आणि लसूण हे साहित्य वापरून अगदी 5 मिनिटांमध्ये ही चटणी बनवता येते. विदर्भात ही चटणी आवडीने खाल्ली जाते. तुम्ही सुद्धा आरोग्यासाठी फायदेशीर असलेल्या कवठाची चटणी एकदा तरी नक्की ट्राय करा. Amita Shinde, News18 local, Wardha.